शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 14 एप्रिल 2025. तर आज आपण होटगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे आंब्याच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर आजचे जे शेतकरी आहेत त्यांच्या अगोदर सर्वप्रथम आपण ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपले नाव सांगा, नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव जब्बार मुर्शद, मी राहतो आसरा चौकात, सोलापूर.
सोलापूरमध्ये. बरं, आता हा जो आंब्याचा प्लॉट आहे तो कोणत्या गावात आहे?
हे होटगी.
होटगीमध्ये आहे, दक्षिण सोलापूरमध्ये येते.
दक्षिण सोलापूर.
बरं, हा आंब्याचा प्लॉट जो दिसतोय तो किती महिन्याचा आहे?
हे 22 महिने झाला साहेब.
22 महिने झाले. लागवड अंतर काय केलं तुम्ही?
10 बाय 12.
बरं, आता आज आम्हाला तुम्ही या प्लॉटवर कशासाठी बोललो होतो?
तुमचे यूट्यूब चॅनलवर खूप आम्ही व्हिडिओ बघितलेले आणि खूप चांगला तुम्ही मार्गदर्शन शेतकरी लोकांना करतात. आमची इकडं पण थोडंसं काम होतं, त्या हिशोबाने तुम्हाला बोलवलं साहेब.
बर बर मग तुम्हाला आता इथं आल्यानंतर काय काय माहिती मिळाली?
तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालं आणि खूप चांगली माहिती आतापर्यंत जे आम्हाला माहीत नव्हतं काही गोष्टी, ते आमच्याकडून तुमच्याकडून शिकण्यात मिळालं.
बर, तर आता सांगतो, तर ह्या सध्या प्लॉटवर ह्यांचा हा 450 झाडाचा प्लॉट आहे. तुम्ही जर झाडं बघितली तर जवळजवळ आता माझी उंची 5'10 आहे, म्हणजे जवळ 6, सव्वा 6.5 फुटापर्यंत ही झाडं आहेत. आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीनं ह्या बागेची छाटणी इथं झालेली होती. त्यांनी फक्त अशी एक शिवडी झाडं वरती पळते. आपण जर आता बघितलं तर बऱ्यापैकी जरा जवळ दाखवू. आता जिथं आपण पहिली छाटणी सांगतो, दुसरी सांगतो, तिसरी सांगतो, जिथं आपल्या पाच पाच छाटणी झालेल्या असतात तिथं त्यांनी काय केलं, ह्या फांद्या फांद्या काढून हे अशाच फांद्या सरळ वरती फक्त पळत. ह्या इकडे एक असं तीन फांद्या अशा वरती पळत. ते जर झाड बघितलं तुम्ही तरी तुमच्या लक्षात येईल की अशा तर फक्त अशा एक शिवडी लांबच्या लांब फांद्या इथं सध्या त्यांनी पळवलेत. त्यांना छाटणीबद्दल व्यवस्थित माहिती मिळाली नाही. आणि जिथून कुठून त्यांनी रोपं आणली होती, जिथून तुम्ही XYZ ठिकाणी रोपं आणली होती तिथून तुम्हाला लागवडीची किंवा छाटणीची माहिती मिळाली होती का?
हो सर. काही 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 मिळालं नाही.
फक्त तुम्ही रोपं आणली होती, त्याने तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला होता का?
हो सर, हो सर. नाही, कॉन्टॅक्ट पण नाही केलं.
कॉन्टॅक्ट पण केला होता, तुम्ही पण माहिती काय दिली नव्हती.
सांगितलं.
आता यांच्या जवळजवळ 22 महिन्याचा प्लॉट आहे. आणि आता जर आपण बघितलं हे बऱ्यापैकी आता हार्ड छाटणी करण्याची वेळ सध्या इथं आले. पूर्ण 450 झाडाचा जो प्लॉट आहे पूर्ण सध्या आपण इथं हार्ड छाटणी त्याची केली आहे. आणि आता हार्ड छाटणी केल्यामुळं उदाहरणार्थ आता हे जे झाड आहे इतकं मोठं सुंदर वाढलं त्याने आता. आणि महत्वाचं मला सांगा, तुम्ही सध्याला पाणी नियोजन तुम्ही कसं करताय?
मी पाणी 8 दिवसाला विकत आणून करतो साहेब.
8 दिवसाला पाणी टँकरनं विकत आणून ते पाणी घालतायत. आणि माहिती मिळवण्यात दिलेलं विकत आणलेलं पाणी असेल, खत असेल किंवा त्यांनी केलेलं कष्ट असेल, हे सध्या जर मी आता अशा पद्धतीने हे जी हाड छाटणी घेतली तर हे पूर्ण त्यांचं जे कष्ट आहे, त्यांचे जे पैसे आहेत ते पूर्ण इथं सध्या त्यांचे वाया जाणार आहेत. आणि ते केवळ कशामुळे गेलं तर त्यांना व्यवस्थित गायडन्स न झाल्यामुळं किंवा गायडन्स न झाल्यामुळं.
हो साहेब.
तेव्हा असं नुकसान आपलं होतं. त्यासाठी आपण नेहमी सांगतो, ज्यावेळेस तुम्ही आंब्याची लागवड तुम्हाला करायची आहे त्यावेळेस तुम्ही स्वतः जावा, या जिथून कुठं रोपं आणताय तिथं स्वतः जावा, तिथं माहिती घ्या, लागवडीची असेल, खताची असेल, पाणी असेल, छाटणीची असेल, आणि त्यानंतर लागवड करा, तर तुमची लागवड व्यवस्थित होणार आहे. तर आता जी काय आमच्याकडून तुम्हाला आता आज माहिती मिळाली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
खूप समाधान झालं साहेब.
मग नवीन जे शेतकरी लागवड करणार आहेत किंवा केले आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
तुम्ही माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही आवताडे साहेबांचं खरंच खरंच मनापासून अगोदर धन्यवाद. आणि त्यांनी तुम्ही त्यांचा गायडन्स घ्यायला पाहिजे, तेव्हाच तुमचे सुधारणा होईल सर्व गोष्टी. तर माझं असं जे आज झालेलं आहे, कमी 7 फुटाचे आज झाडं होते, आता त्यांच्या तरी देखील त्यांनी आज आल्यामुळे, योग्य मार्गदर्शन केल्यामुळे, छाटणी केल्यामुळे इथून माझी चांगली वाढ होईल हे मला अपेक्षा आहे.
आणि आता छाटणी करण्याच्या अगोदर मी काय काय म्हटलं तुम्हाला? ही छाटणी ज्यावेळेस हार्ड छाटणी आपली करायची ठरली त्यावेळेस तुम्हाला काय म्हटलं?
ते बोललेच की वाईट वाटलं तुम्हाला,
की वाईट वाटतं आणि ह्या प्लॉटची जिम्मेदारी मी घेतो म्हणलं, कारण की तर एवढे मोठी झाडं कट करायची ते अतिशय वाईट वाटते, पण ह्याची आपण जिम्मेदारी स्वतः घेतली आणि छाटणी करून त्यांना म्हटलं की हा प्लॉट सक्सेस करून दाखवतो.
तुमची आहे साहेब, आजपासून जिम्मेदारी आहे. साहेब घेतलं. हो सर.
तर तुम्ही जे काय आता हे एवढं उठेठेव केलं आहे, आंब्याची लागवड केली आहे, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि भावी काळात तुमची बाग चांगली व्हावी, तुम्हाला चांगलं उत्पन्न यावं, त्यासाठी माझ्याकडून सई ॲग्रो सर्व्हिसेसकडून किंवा सई नर्सरीकडून तुम्हाला 100% गायडन्स भेटेल आणि तुम्ही जे काही कष्ट केले, ते इन्व्हेस्टमेंट केले, त्याला पण आपण नक्की यश आणू.
हो सर. हो सर. हो सर. हो सर.
धन्यवाद.